येस सर, आपलं नाव काय आहे, कुठून आहात आपण? आपल्याबद्दल थोडक्यात सांगायचं आहे आपल्या कॉलवरच्या लोकांना.
बबन शिवराम पवार, अहमदनगर जिल्हा, पाथर्डी तालुका.
वा वा वा, छान सर, आपलं स्वागत आहे. आणि आपलं वय काय आहे आणि आपण कधीपासून या कॉलवरती जॉईन आहात?
65 वय आणि 4 महिने झाले मी ह्याच्यात सहभाग घेतलाय मी.
येस, सगळ्यांनी ऐकायचंय. पहा, आपण एका 65 वर्षाच्या तरुणासोबत गप्पा मारत आहोत. बबन पवार सर आहेत, वय वर्ष 65 आहे आणि तो उत्साह सर, सॅल्यूट आहे आपल्याला. आपले कोच कोण आहेत?
सर, राम राठोड.
वा, बढिया बढिया सर, अगदी खरं आहे.
ते राम आम्हाला हनुमान बनवलं त्यांनी.
सर, आपल्याला आपल्या कोचनी काय बनवलं, काय सांगाल?
सर, परत अनम्यूट म्यूट झाला त्यांचा माईक सर.
सर खरंय खरंय सर, एक सेकंड, आपल्याला ऐकायचं. हा सर.
हा सर.
सर पुन्हा एकदा ऐकायला आवडेल, आपले कोच कोण आहेत आणि काय सांगाल?
राम राठोड.
येस सर, छान.
राम सर आहेत, राम सर.
राम राठोड सर आपले कोच आहेत. सर, आपलं वय स्वतःच 65 आहे, आपले कोच सुद्धा जवळपास त्या वयाचे आहेत.
हा. अगदी बरोबर.
येस, कोचने आपल्याला काय मार्गदर्शन केलं, काय बदल केला आयुष्यामध्ये?
सर, मी फिरायला गेलतो.
बर.
मी सकाळी दररोज जायचो, माझी गाठ पडली.
हा.
त्यांनी मला सांगितलं, तुम्ही फिरू नका,
हा.
तुम्ही ह्याच्यात सहभाग घ्या.
बर.
त्यांचं ऐकलं, ह्याच्यात सहभाग घेतला मी.
हा.
86 किलो माझं वजन होतं,
अच्छा.
आता 78 किलो आहे.
सर, आपण 8 किलो वजन कमी केलं 3 ते 4 महिन्यामध्ये सर.
जी सर.
सर खूप अभिनंदन आपलं. या वयामध्ये, वय वर्ष 65 आहे सर. आपण या अगोदर इन सर्व्हिस मध्ये किंवा वयाच्या 58 वयापर्यंत काय काम करत होतात?
मी पोलीस खात्यात होतो,
So nice.
शिपाई म्हणून भरती झालो 1983 ला.
अच्छा.
सर म्हणजे आपण येस,
आणि रिटायर झालो मी.
गुड गुड. डिपार्टमेंटमध्ये काम करून सर पुन्हा आपण रिटायर झाल्यानंतर आपण आरोग्य फॅमिली जॉईन केलेली आहात आणि आता या सर्व लोकांमध्ये येऊन आपल्याला कसं वाटतंय?
अहो सर, मला बीपी, शुगर, काय काय ते डॉक्टरकडे जायचो, महिन्याला 20-20 हजार रुपये घालायचो मी.
हो.
पण इकडं आल्यापासून मला काहीच त्रास नाही. असं वाटतं की मी जवान झालोय.
सर अभिनंदन अभिनंदन. आपलं हे ऐकून खूप समाधान वाटतंय आणि नक्की आपल्या कोचला सुद्धा आनंद होणार आहे, आपल्या सिस्टमला आनंद होणार आहे, कारण आपण सगळे आरोग्यासाठी इथे आलेलो आहोत आणि ते आरोग्य सर आपणाला मिळत आहे. वय वर्ष आपलं 65 आहे. घरामध्ये कोण कोण आहे, काय सांगाल आपल्या घरच्यांबद्दल थोडक्यात?
सर, एक मुलगा आहे, तो बॉम्बे पोलीस आहे.
गुड.
2 मुली आहेत, घरात कोणी नाही, फॅमिली कोकणात गेलेली आहे.
हा जी.
मी आनंदी आहे, सुखी आहे.
खूप छान सर, अभिनंदन आपलं, कारण इतका छान बदल आपल्या आयुष्यामध्ये, येस, इतका छान बदल केला आहे.
हे व्यायाम करून असं वाटायला लागला की मी जवान झालोय.
सर आपल्याला जवानच बनवायचे आहेत, कारण आपल्याला मिशन फिट इंडिया हे काम करायचं आहे आणि हे काम करता करता आपल्यासारख्या तरुणांनी यात सहभागी होणं गरजेचं आहे. आणि सर आपले वेलनेस कोच जे राम राठोड सर आहेत, त्यांचं वय सुद्धा स्वतःच 64-65 वय आहे आणि ते सुद्धा जवान कोच आहेत आपल्या कॉलवरचे. <laughs> आणि नक्की आपण सुद्धा असे जोडून राहा सर. नवीन लोकांना काय सांगाल सर? नवीन लोकांना आपण काय संदेश द्याल?
हा सर,
नवीन लोकांना आपण काय संदेश द्याल बबन सर?
हे आरोग्य फॅमिलीमध्ये
जी.
20% व्यायाम
येस.
आणि 80% diet.
Good diet, yes.
Approach जर पेलो ना, व्यायाम करताना घाम निघतो.
हा. So nice, so nice sir.
मी एक दोन वेळेस ट्राय केलं आपरेस न पेता, तर घामच निघत नव्हता.
हा. हा. <laughs> खरं सर, ती केमिस्ट्री असते. आणि आपल्याला असं वाटतंय का सर, देर आहे पर दुरुस्त आहे, उशिरा आलोत आपण या कॉलवरती, पण आपल्याला सगळं काही मिळालं, आनंदी आहात का, काय सांगाल?
एकदम प्रफुल्लित आहे, आनंदी आहे. मी 5 ते 6 पर्यंत मी भाग घेत असतो.
हा सर.
कामानिमित्ताने गावाकडे गेलो होतो.
अच्छा.
राम सर कोचनी मला फोन केला, तुम्ही जॉईन नाही झालात, स्क्रीनवर दिसत नाही.
हा. हो.
तरी मी गावाकडून सकाळी 5 वाजता निघालो.
हा, येस.
6:20 ला आलो, तरी बी सराच्या आदेशाने मी जॉईन झालो ह्याच्यात.
खरंय सर, स्वागत आहे. आपले कोच आपल्याला फोन करतात आणि मार्गदर्शन करतात. आपण कॉलवरती वर्कआउटला नाही दिसला तरी स्वतःहून कॉल करतात. हे खूप आपलं भाग्य आहे आणि आपण चांगल्या फॅमिलीमध्ये आलो आहे.
हो.
आणि सर, आम्हालाही असंच आवडेल, आपण सुद्धा येथे डायसवरती वर्कआउट एक दिवस उभे राहून गाईड करणार आहात बबन पवार सर.
असं.
आणि आवडेल का आपल्याला वर्कआउट करून दाखवायला?
आवडेल म्हणजे एकदमच मी आनंदी आहे ह्याच्यात भाग घेतल्यापासून. 1 तास घरात व्यायाम करतो आणि 1 तास बाहेरून जाऊन येतो सर मी.
जी, छान छान. सर, खानपानमध्ये काय बदल केलात? काय आपल्या कोचने सांगितलं आपल्याला खाण्यापिण्यात बदल करायला?
हो सर,
हा.
ते डाएट खाल्लं ना,
हा.
त्यांनी भूकच लागत नाही.
खरंय, सप्लिमेंट.
दुपारी एक वेळी जेवत असतो मी.
अच्छा.
आणि मी वडा पाव, बाकीचे तेलकट पदार्थ खायचो
सूर्या वैल्यू एजुकेशन की बुक ली क्या?
हा हा हा. येस.
आणि त्याच्यावर परिणाम व्हायचा.
हा.
ते काहीतरी समतोल बिघडायचा, वयाच्या मानाने ते पचन व्हायचं नाही. पण त्याच्यातलं ज्ञानच नव्हतं ना, काय खावं आणि काय खाऊ नये.
खरं आहे. बरोबर. बरोबर सर.
आमचे कोचचे मार्गदर्शन मिळाले, सगळं काही व्यवस्थित आहे.
म्हणजे आपणाला जे जे त्रास, शारीरिक त्रास होते ते कमी झाले. कोणते कोणते काय सांगाल, काय फरक वाटला, कोणते आजार होते, त्रास होता?
तर
हम्म.
बीपी, शुगर, डायबिटीस, जिथं डॉक्टर जवळ जाईल तर कोण रक्त तपासते, कोण काय तपासते, निव्वळ फी घेतात, गोळ्या देतात.
हम्म. हा.
थायरॉइडचा पण मला त्रास होता, मी ऑपरेशन केला.
बर.
पण हे डाएट जेव्हापासून मी चालू केलं, मी डॉक्टरकडे जातच नाही.
हा. छान छान सर. आपण याला जोडून राहा, आपल्यामध्ये बदल होणार आहेत. अजून खूप छान आपण तरुण होणार आहात. आपल्या कोचचं मार्गदर्शन घ्या. आपल्या जर औषधं गोळ्या सुरू असतील त्यासाठी सुद्धा आपल्या डॉक्टरला फॉलोअप घेत जा. हळूहळू त्याची मात्रा कमी होईल. आणि बबन पवार सर, आपल्यासोबत बोलून इतका आनंद झाला आहे आम्हाला. आणि आपण हे असंच या कॉलवरती दररोज आम्हाला भेटायला हवं असं वाटतं आहे सर. आपण वेळ काढला तर आम्हाला अजून आनंद होईल.
सर, मला पायरी चढता येत नव्हते, पायऱ्या.
अच्छा.
मी येजी चढतो आणि येजी येतो आता खाली मी.
65 वयामध्ये सर आपण पायऱ्या इझी चढता आहात आणि वय आपलं 65 असताना वजन 78 असताना सहज वाटत आहे. हे सगळं हे कशामुळे झालं, काय सांगाल जाता जाता?
हे आरोग्य फॅमिलीमुळे झालंय आणि माझ्या कोचमुळे झालंय, राम सरामुळे.
सो नाईस, सो नाईस. धन्यवाद आपल्या फॅमिलीला आणि आपल्या कोचला सर. बबन पवार सर, खूप छान वाटलं आपल्यासोबत बोलून.
अचानक बोलले, आभारी आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद. आम्हालाही खूप एनर्जेटिक फील झालं आपल्यासोबत बोलून. एक डिपार्टमेंटची व्यक्ती आमच्यासोबत बोलते, 65 वर्षाचा तरुण आहे आमच्यासोबत बोलायला. आपला उत्साह पाहून आमची ही एनर्जी वाढली सर. धन्यवाद, काळजी घ्या, आपणाला शुभेच्छा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
येस.